नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आत्ताच थोड्या वेळापूर्वी जी एम सी पुणे अंतर्गत ससून रुग्णालय भरतीचा पेपर झालेला आहे. पहिल्या शिफ्टचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. मित्रांनो, एक एक करून आपण हे प्रश्न बघूया. जी एस जी के म्हणजे सामान्य ज्ञानमध्ये काय विचारलं होतं ते आपण सर्वात आधी बघणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थी मित्रांनी पाठवलेले आहेत. यातील जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला आमचे मित्र शांताराम यांनी पाठवलेले आहेत. तर पहिला प्रश्न बघूया, सत्रिया नृत्य कोणत्या राज्याचे आहे? प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्याची सीमा यापैकी कोणत्या राज्याला लागलेली नाही असा प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, हे आपण आपल्या पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे, हे आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक तीन, I P L दोन हजार पंचवीस मेन्सचे विनर कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे आर सी बी. हे प्रश्नसुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, आपण साईडला बघू शकता. प्रश्न क्रमांक चार, इंडिया वर्ल्ड कप पहिल्यांदा कधी जिंकला होता असा प्रश्न आला होता. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे त्र्याऐंशी. पाचवा प्रश्न, सॉस रिलेटेड पार्ट असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक सहा, झारखंडची राजधानी विचारली होती. तर याचे योग्य उत्तर आहे रांची. मित्रांनो, हे सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक सात, सरदार सरोवर कोणत्या नदीवर आहे असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्राचा राज्य प्राणी असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक नऊ, एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट अभिनेता कोण असा प्रश्न आला होता. हे सुद्धा आपण बॅचमध्ये घेतलेला आहे. प्रश्न दहा, बांधवगड व्याघ्र प्रकल्प यावर काहीतरी प्रश्न विचारण्यात आला होता. हे आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. मित्रांनो, प्रश्न अकरावा, एअर इंडिया ओनर असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक बारा, इंटरनॅशनल योगा डे विचारलेला होता. हे सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक तेरा, एन ही करन्सी कोणत्या देशाची आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौदा, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, मधुबनी पेंटिंग कोणत्या राज्यातली आहे? योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न क्रमांक सोळा, पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या असा प्रश्न विचारण्यात आला होता. योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी. हे सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक सतरा, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. हे सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारत छोडो आंदोलनाविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणवीस, फर्गुसन कॉलेजविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक वीस, पोस्ट खाते लिमिट असा काहीतरी प्रश्न आला होता. प्रश्न आपल्याला नीट समजू शकला नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र उत्पादने असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक बावीस, अरिजित सिंग यांच्यावर प्रश्न आलेला होता.
राज्यपालवर एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, तर डिटेल आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. मराठी, इंग्लिश, मॅथ रिजनिंगमध्ये कोणते टॉपिक विचारण्यात आले होते हे आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या पेड बॅचमधून प्रश्न येताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, ही बॅच आपण फक्त एकावन्न रुपयामध्ये सुरू केली होती आणि आपल्याला चांगले रिझल्ट येताना दिसत आहेत.